मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज 25 जून, वार बुधवार. जाणून घेऊ आज राज्यामध्ये कुठे कोणत्या जिल्ह्यामध्ये कसा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्या अगोदर विनंती करतो, नवीन असाल तर दररोजच्या अपडेटसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भरपूर शेतकरी बांधव कमेंटसुद्धा करतात की सर, आमच्या जिल्ह्याचं तुम्ही नावच घेत नाही. तर मला त्या शेतकरी बांधवांना हेच सांगायचं आहे की जर आपल्या जिल्ह्याकडे पावसाचं वातावरणच नसेल तर बळजबरी सांगून काय उपयोग नाही, कारण तुमच्याच कमेंट येईल की तुम्ही सांगितलेल्या गोष्टी सगळ्या खोट्या आहे, कारण पाऊस पडतच नाही. म्हणून ज्या ठिकाणची माहिती मला मिळते तीच माहिती तुमच्यासमोर शेअर करतोय. मित्रांनो, आज मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर या ठिकाणी मात्र अतिजोरदार पाऊस शक्यता आहेच. नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर घाट मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यानंतर नंदुरबार, धुळे, जळगाव, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया या ठिकाणी चांगल्या पावसाची शक्यता आहे. आणि उर्वरित महाराष्ट्रात मात्र स्थानिक वातावरण तयार झालं तरच पाऊस.